होठों पे लम्हा लम्हा है नाम तेरा है, तुझको ही गाऊं मैं, तुझको पुकारूं। मैं सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा।
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला Indrayani Agritech या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विशेष आपण घेऊन आलो आहे सात एच पीच्या पॉवर विडरसाठी. आपण हा हायड्रोलिक वखर, कोणी याला हायड्रोलिक वखर म्हणतं, कोणी पॉवर वखर म्हणतं, बहुतेक जणांनी बघितलं असेल, पाहिलं असेल, पण हा विशेष सात एच पीसाठी पण बनवलेला आहे आणि हा सक्सेसफुल आहे. याचे सगळ्यात महत्त्वाचे कारण म्हणजे जे सगळं मटेरियल यूज केलेले आहे ते सगळं चांगल्या क्वालिटीचं एन एट मटेरियल, शिवाय जी प्रोफाईल कटिंग असते, जे सगळं कटिंग असतं सी एन सी आणि प्रोफाईल कटिंगने हे हे जे त्याला खाली वरती करायची जी प्रोसेस दिलेली आहे, हे मेकॅनिझम, हे सगळं प्रॉपर सी एन सी कटिंगने, हे जवळ येऊन तुम्ही बघू शकता. हे बघा, सगळे सी एन सीने लेझर कटिंग आहे, त्यामुळे प्रॉपर फिनिशिंग वर्किंग कामही तसंच करतं. आणि शिवाय टायर साईज छोटी दिल्यामुळे पॉवर विडरच्या बाहेर चाकं जात नाही, म्हणजे अंतर्गत मशागतीसाठी आपण दोन फुटाच्या वरील जेही पिकं असतील त्यामध्ये आपण व्यवस्थितरित्या चालवू शकतो. शिवाय हे जे सिस्टीम दिलेली आहे, काही पॉवर विडर लोखंडी चाक लावल्याने हाईट जास्त होते, तर याला हाईट ॲडजस्टमेंट करण्यासाठी नट बोल्ट दिलेले आहे. काही पॉवर विडर डिझेलवाले मोठे असतात, काही छोटे असतात, त्यासाठी हाईट ॲडजस्टमेंट यामध्ये दिलेली आहे. दुसरं हे जे दिलं आहे याला तुम्ही दोन फुटाची फात जोडलेली आहे, आता अडीच फूट, तीन फूट, साडेतीन फूट जेवढं अंतर तुम्ही कव्हर करू शकता. आणि प्रॉपर इकडं वरून तुम्ही बघू शकता, हे सगळी जी सिस्टीम दिलेली आहे हे प्रॉपर सी एन सीने ॲक्युरेटली होल्स कट केलेले, त्यानुसार तुम्ही ज्या पाहिजे जसं पाहिजे तसं तुम्ही वखर सिस्टीम अरेंजमेंट लावू शकता. खाली पास कराळ शाव करण्यासाठी हे होल्स दिलेले आहेत, जसं तुम्ही पास सरळ लावायची असेल, थोडी कराळ लावायची असेल त्या लावू शकता. हा एक्सटेंडेड एक्सटेन्शनसाठी पाईप दिलेला आहे. सगळे जे स्प्रिंग वापरले आहेत ते हाय हाय टेन्साईलच्या हाय क्वालिटीवाल्या चांगल्या स्प्रिंग वापरलेल्या आहेत. टायर दहा दोनचे भरीव टायर, म्हणजे तुम्ही जेणेकरून शेतात जाण्यासाठी यावरती उभं राहून, जसं तुम्ही मागं व्हिडिओत बघितलं, उभं राहून सुद्धा जाऊ शकतो. तर सगळ्या बारीक बारीक ज्या क्वालिटी फिनिशिंग बेस्ट असल्यामुळे उत्तम दर्जाचं याचं परफॉर्मन्स मिळतो आणि सात एच पी पॉवर विडरला सुद्धा चालू शकतो, तुम्ही बघितलं. तर अजून माहितीसाठी तुम्हाला काही ऑनलाईनही आम्ही डिलिव्हरी करू शकतो. अजून काही माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. ऑर्डरसाठी, बुकिंगसाठी तुम्ही कॉल करू शकता आणि घरपोच डिलिव्हरी मागू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, किमतीसाठी तुम्ही कॉल करा, माहितीसाठी कॉल करा खाली दिलेल्या नंबरवरती. धन्यवाद.